नका मुनी, तुम्ही रागवू नका, जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगतो.
हा, जे श्रेष्ठ आहे, जे सत्य आहे ते सांगत आहे.
आता म्हणलं तुमच्या सर्वापेक्षा म्हणलं हा राजा हा म्हणलं फार म्हणलं मोठा म्हणलं दानी आणि म्हणलं सत्व जाऊ देणार नाही म्हणलं.
हा, दानी. हा,
असं म्हणलं तर हा विश्वामित्र काय म्हणतो, नारदा मला त्याचं म्हणलं सत्व बघितलंच पाहिजे.
काय म्हणतो? हा हा, बघितलंच पाहिजे.
जेव्हा त्याचं ज्या वेळा मी सत्व म्हणलं हरण करीन त्याच वेळा म्हणलं मला चैन पडल
हा, नाही तर म्हणले मी चैन पडणार नाही, मी हारलो समज.
आणि मी पुन्हा ह्या पृथ्वी तलावरनं म्हणलं कधीच म्हणलं मृत्यूलोकी आणि स्वर्गात कधी येणार नाही.
हा, नाही.
असं म्हणलं अर्थ म्हणला हा विश्वामित्र राजा हा म्हणलं मृत्यूलोकामध्ये कसा आलेला आहे.
हा हा, कसा गेलेला आहे?
ऐसा निघून चालला, ऐसा निघून चालला, राजा मृत्यू भवनामध्ये. एकवीस लोकांच्या पायऱ्या म्हणलं उतरून हा म्हणलं विश्वामित्र राजा म्हणलं मिथिला नगरीचा म्हणलं सरळ म्हणलं पुढं आलेला आहे.
हा, विश्व पुढे येऊन म्हणले राजाच्या दरबारी पोचला का?
पोचल्यानंतर राजानं म्हणलं त्याचं म्हणलं स्वागत केलेलं आहे आणि म्हणलं सगळं म्हणलं क्षेम चूक विचारलेलं आहे.
कसं स्वागत केलं? हा,
त्याचा पाहुणचार झाल्यानंतर हा मनामध्ये विचार करतो,
आता म्हणलं राजाचं सत्व घेण्यासाठी काय केलं पाहिजे?
आपण म्हणलं ह्या रूपात जाऊन म्हणलं का उपयोग नाही,
हा, त्यासाठी म्हणलं त्यानं काय चेंज केलं?
आपलं म्हणलं वेश बदलला पाहिजे आणि त्यानंतर म्हणलं ह्याचं सत्व घेतलं पाहिजे.
हा
असं म्हटलं तर हा नगरीच्या बाहेर म्हणलं विश्वामित्र जातो आणि ब्राह्मणाचं सोंग घेऊन म्हणलं परत म्हणलं नगरीत येतो.
हा हा, नगरीत गेल्यानंतर म्हणले दरबारी पोचतो.
दरबार नाही म्हणलं हा म्हणलं महाली म्हणलं झोपलेला असतो.
हा
निद्रित झाल्यानंतर म्हणलं हा त्याच्या स्वप्नात जायचं आणि त्याला स्वप्नात म्हणलं दान मागायचं.
हा, बरोबर.
असं म्हटल्यानंतर विश्वामित्र राजानं म्हणलं हाक मारली, राजा हरिचंद्रा जागा हो, जागा हो म्हणल्यानंतर हरिश्चंद्र राजा तटकन उठला.
हा हा हा, आणि जागा झालेला आहे, बसला आहे.
जागा झाल्यानंतर म्हणलं पुढं बघतो तर म्हणलं एक ब्राह्मण म्हणलं सोवळं म्हणलं घालून म्हणलं आला म्हणलं आपल्याला म्हणलं आलं गाजून म्हणलं उठवतोय म्हणलं.
हा, ब्राह्मण काय मागत आहे? हा, उठू.
उठवल्यानंतर पुढं कथा काय झाली?
काय झाले?
ह्या बघा म्हणलं राजा, मी तुझ्या म्हणलं ह्या दरबारात कधी आलो नव्हतो,
हा, पहिल्यांदाच आलेलो आहे.
परंतु मला म्हणलं सकाळी म्हणलं पोतीमध्ये तुझ्या दरबाराचं तुझ्या म्हणलं राज्याचं म्हणलं वर संकट एक येणार आहे, म्हणून म्हणलं तुझ्या दरबारी आलेलो आहे.
हा, तुला सावध करण्यासाठी आलो.
त्यासाठी मला म्हणलं तुला तुझ्या दरबारी म्हणलं मोठा म्हणलं एक यज्ञ करावा लागल.
हा, यज्ञ केल्यानंतर म्हणले काय
यज्ञ केल्यानंतर म्हणलं तुझ्यावरचं जे संकट आहे ते म्हणलं निघून निघून जाईल म्हणलं.
ते टळणार आहे. हा, आणि त्यासाठी दान करावं लागेल.
असं म्हणलं तर हा राजा काय म्हणतो, हे बघा म्हणलं का ब्राह्मण बुवा तुम्ही आलाय खरं, पण जी काय सामुग्री लागती या नाही म्हणलं, तू माझ्याजवळ एवढा पैसा नाही, मी गरीब दरिद्री ब्राह्मण आहे म्हणलं, जे काय लागेल तेवढं म्हणलं तुम्ही मला द्या.
काय म्हणतो? हा हा हा, तुम्ही घेऊन या. बर बर, पैसे देतो की. हा,
असं म्हणलं तर राजा काय म्हणतो, जे काय लागतं त्याची लिस्ट बनवा.
काय म्हणतो? हा,
लिस्ट बनवा म्हणल्यानंतर हा म्हणलं ब्राह्मण काय म्हणतो, ह्या बघा म्हणले राजा तुमच्या नगरीत सर्व काय आहे ते तुम्ही मिळेलच, पर ह्या म्हणलं ह्या यज्ञासाठी जागा मिळेल.
काय म्हणतो? हम्म. हा, जागा पाहिजे. हा,
असं म्हणल्यानंतर तो काय म्हणतो, सर्वात मोठी बाब असे ह्याला म्हणलं अडीच मन सोनं लागतं म्हणलं, ते सोनं म्हणलं जर तुम्ही देत असाल तर यज्ञ पुरा होईल.
काय म्हणतो? हा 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 हा,
असं म्हणलं तर राजा काय म्हणतो, अहो एवढा मोठा माझा म्हणलं खजिना पडलेला आहे, हा सगळा तुमचाच आहे, पण हे राजावरलं संकट तुम्ही घालवा.
काय म्हणतो? हा, बर. हा, संकट दूर झालं पाहिजे.
असं म्हणल्यानंतर अडीच मन सोन्याचा म्हणलं तो लेखी करार करतो आणि त्याला दान करतो.
हो. हा
दान केल्यानंतर म्हणलं हा परत जातो.
हा,
परत गेल्यानंतर हा विश्वामित्र काय म्हणतो, राजा खरंच दानी आहे म्हणला.
काय म्हणतो? हा, अजून त्याला काहीतरी ट्राय केलं पाहिजे.
आपण म्हणलं आपण म्हणलं रूप पालटून गेलो आणि छोट्या शब्दात त्याने म्हणलं अडीच मन सोनं दिलं.
हा हा, अजून काहीतरी त्याला घातलं पाहिजे संकटामध्ये.
असं म्हटल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी म्हणलं हा ब्राह्मण म्हणलं रात्रीचा म्हणलं पुन्हा त्याच्या स्वप्नात जातो.
हा, काय म्हणतो?
म्हणल्यानंतर का तो राजाला उठवतो, राजा तुझा म्हणलं हा राजात मी कसा आलोय तुला माहित आहे का?
हा हा हा,
मला म्हणलं तुझ्याकडून दान पाहिजे, तुझं सगळं राज्य, तुझा खजिना, तुझा हत्ती घोड.
काय पाहिजे? हा हा हा, लव.